व्यंकटेश माडगुळकर या मराठी लेखकाचा, चित्रकाराचा अठ्ठावीस ऑगस्ट हा स्मृतिदिन. कथा, कादंबऱ्या, प्रवासवर्णनं, चित्रपटांच्या पटकथा यासाठी व्यंकटेश माडगुळकर प्रसिद्ध होते. त्या काळातील लोकप्रिय लेखकांपैकी सर्वात वरच्या क्रमांकावर व्यंकटेश दिगंबर माडगुळकर यांचा नंबर लागतो. गदी माडगुळकरांचे ते धाकटे बंधू. आकाशवाणीवर दीर्घकाळ नोकरी केलेल्या व्यंकटेश माडगुळकरांनी प्रारंभीच्या काही दिवसांमध्ये पत्रकारिताही केली आणि मुंबईत आल्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पटकथा लेखनही केलं. माणदेशी माणसं हा त्यांचा कथासंग्रह पहिल्यांदा प्रसिद्ध झाला आणि ते एकदम प्रसिद्धीच्या झोतात आले. गावाकडच्या गोष्टी, हस्ताचा पाऊस, सीताराम एकनाथ, काळी आई, जांभळीचे दिवस अशा कितीतरी पुस्तकांनी त्यांचं नाव मोठं झालं, पण ते खरे लक्षात राहिले ते बनगरवाडीमुळं.